नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार का इंक्युबिटर मशीन मधून 12ही महिने निघू शकतात या ठिकाणी कोंबड्यांची पिल्ले. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की इंक्युबिटर मशीन मधून काय 12ही महिने निघू शकतात या ठिकाणी कोंबड्यांची पिल्ले. जसा हा सवाल तुमच्या मनात उत्पन्न झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल संपूर्ण कुक्कुटपालक बांधवांच्या मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की इंक्युबिटर मशीन मधून काय 12ही महिने निघू शकतात कोंबड्यांची पिल्ले. हा प्रश्न कशामुळे उपस्थित झाला? तर सामान्य कुक्कुटपालक बांधवांना एक साधा सवाल केला की सर, आमच्याकडे कोंबड्या आहेत, कोंबड्याखाली आम्ही अंडे ठेवतो आणि आम्हाला हिवाळ्यात जबरदस्त रिझल्ट मिळतो, पण म्हणावा तसा रिझल्ट हा आम्हाला उन्हाळ्यात मिळत नाही आणि म्हणावा तसा रिझल्ट हा आम्हाला पावसाळ्यात सुद्धा मिळत नाही. मग इन्क्युबेटर मशीनचं सुद्धा असंच आहे का? इन्क्युबेटर मशीनमध्ये फक्त हिवाळ्यामध्येच पिल्ले निघू शकतात का? का इन्क्युबेटर मशीनमध्ये उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात सुद्धा पिल्ले निघू शकतात? तर मित्रांनो, आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आज आपल्याला उत्तर दिलं जाणार आहे आणि आज आपल्याला सांगितलं जाणार आहे की 12ही महिने काय इन्क्युबेटर मशीनमधून निघू शकतात पिल्ले. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर जरूर आपण सर्वांनी यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार काय 12ही महिने इन्क्युबेटर मशीन मधून निघू शकतात कोंबड्यांची पिल्ले. होय मित्रांनो, सध्याचा हा ज्वलंत प्रश्न आहे, कारण सामान्य कुक्कुटपालक बांधवांना माहिती आहे, सामान्य कुक्कुटपालक बांधवांची सर्वात महत्त्वाची समस्या आहे की कोंबडी खाली त्या ठिकाणी अंडे ठेवली तर हिवाळ्यात रिझल्ट मिळतो, पण पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात मिळत नाही. मग इन्क्युबेटर मशीनमध्ये असंच आहे का 12ही महिने इन्क्युबेटर मशीनमधून पिल्ले निघू शकतात?
चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता आहे. आजवर कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये तुम्हाला सांगणारं, शिकवणारं, समजावणारं कुणीच नव्हतं. पण घाबरू नका मित्रांनो, आता Risingstar parbhaniच्या अंतर्गत आपण घेऊन आलो आहोत या ठिकाणी अनोखी असणारी एक ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. ज्यामुळे हे मार्गदर्शन प्राप्त करून आपण अलगदपणे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. मार्गदर्शनाची पद्धत अशी की दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये सुरुवातीला लेक्चर होईल, त्यानंतर वेदर बुलेटिन किंवा पुढच्या आठवडाभरामध्ये वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार व या ठिकाणी या परिणामापासून कोंबड्यांचा कसा बचाव करायचा, आणि सरते शेवटी प्रश्न उत्तर, तुमच्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे तुम्हाला दिली जातील. पण इतर दिवशी प्रश्न निर्माण झाला तर त्याचं काय करायचं, या प्रश्नाचं उत्तर आहे तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान लखन सरांशी कॉन्टॅक्ट करू शकता, ज्यांचा नंबर आहे 8421826262. तर या क्रमांकावरती कॉल करून आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण मिळवू शकता. पण लक्षात घ्या मित्रांनो, आमच्या ऑनलाईन ट्रेनिंगचे मुख्य 5 उद्दिष्ट आहेत, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावणं हे अत्यंत सोपं आहे. कसं ते समजावून सांगतो. पहिलं उद्दिष्ट म्हणजे काय की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये सर्वात जास्त खर्च ज्या बाबीवर होतो ती बाब म्हणजे मित्रांनो खाद्य खर्च. पण आमच्याकडे अशा अद्भुत संकल्पना आहेत की ज्या अद्भुत संकल्पनांच्या माध्यमातून आपला 80% खाद्य खर्च 12ही महिने कमी करून दिला जाईल. आणि हेच आहे आमचं उद्दिष्ट की तुमचा खाद्य खर्च 80% कमी करून दिला जाणारच. दुसऱ्या जर उद्दिष्टाचा विचार केला तर कुक्कुटपालनाच्या व्यवसायात जर लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आपल्यापाशी असणारी कोंबडी, कोंबडा आणि पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार यायला नको. यांच्यावरती आजार यायला नको म्हटलं तर यांचं लसीकरण वेळेवरती व्हायला पाहिजे. मग लसीकरण कधी करायचं, कसं करायचं व लसीकरण करताना कोणती काळजी घ्यायची याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा जर आपली कोंबडी, कोंबडा, पिल्ले आजारी पडत असतील तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता उपाय करायचा याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्या फार्मवरचा कोंबडीचा व पिल्लांचा मृत्यूदर अजिबात वाढणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, कोंबडी दगावली नाही, कोंबडा दगावला नाही आणि पिल्ले जर दगावले नाही तर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कोणीही कधीही वंचित करू शकणार नाही. हेच आहे आमचं उद्दिष्ट. तिसरं जर उद्दिष्ट म्हणाल तर जंगली पशुपक्षी म्हणजे शत्रू पक्षी, शत्रू प्राणी, कडक ऊन, कडाक्याची थंडी, त्याचबरोबर अवकाळी पाऊस, साधा पाऊस, वादळी वाऱ्यासह येणारा पाऊस आणि गारपीट या सर्वांपासून आपल्या कोंबड्यांचं, पिल्लांचं संरक्षण व्हावं म्हणून आपल्याला आदर्श आणि मजबूत शेड बनवावा लागतो. आदर्श आणि मजबूत शेड बनवत असताना कशा पद्धतीनं रचना असायला हवी, आदर्श आणि मजबूत शेड बनवताना किती भांडवलाची गरज पडू शकते, आदर्श व मजबूत शेड कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत, कमीत कमी मेहनतीत व कमीत कमी या ठिकाणी असणाऱ्या घडामोडीत कशा पद्धतीनं तयार करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करतो, ज्यामुळे तुमची एकीकडे पैशाची, दुसरीकडे वेळेची, तर तिसरीकडे जागेची बचत होते. आणि हेच आहे आमचं उद्दिष्ट की तुमची वेळोवेळी व्हावी बचत. चौथं जे उद्दिष्ट आहे, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कधी कुठे कसं करायचं याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन, ज्यामुळे छोटं पिल्लू मोठे होईपर्यंत कसल्याही प्रकारचा त्रास व अडचण तुम्हाला येणार नाही व अलगदपणे या व्यवसायातून छोटे पिल्ले मोठे करून आपण लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकाल. पाचवं आणि शेवटचं उद्दिष्ट म्हणजे आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची, म्हणजे कशी करायची मार्केटिंग याबद्दल सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाईल. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत या पाच उद्दिष्टाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला संपूर्ण मदत, सहकार्य व सहाय्यता करतो, ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मार्ग मनसुबा 100% होऊन जातो या ठिकाणी परिपूर्ण. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला संपर्क साधायचा आहे लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यानंतर तुम्ही त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत 100% अचूक मार्गदर्शन मिळून जाईल. आणि या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा सुद्धा आपला होऊन जाईल 100% परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. चला तर मित्रांनो, आता आपल्या मनातील असणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेऊयात की 12ही महिने काय इंक्युबिटर मशीनमधून पिल्ले निघू शकतात. तत्पूर्वी हा प्रश्न निर्माण कसं झालं हे लक्षात घ्या. तर सामान्य कुक्कुटपालक बांधवांचं म्हणणं काय की सर, आम्ही हिवाळ्यामध्ये कोंबडीखाली अंडे ठेवतो, जबरदस्त पिल्ले निघतात, पण हीच घडामोड पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात होत नाही. पावसाळ्यात काय होते की आम्ही कोंबडीखाली अंडे ठेवली तर त्यातून पिल्ले निघत नाही. यामागचं कारण आम्हाला सांगण्यात आलं की खूप मोठ्या प्रमाणात ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट व पावसाचे थेंब ज्या पद्धतीने शेडवरती त्या ठिकाणी पडतात त्यामुळे कोंबडींचं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे एकाग्रता राहत नाही व त्यामुळं आपल्याला एक तर पिल्लं कमी किंवा पिल्लंच न निघताना दिसतात.
मग अशा परिस्थितीत उन्हाळ्याचा विचार केला तर उन्हाळ्यात एप्रिल मेमध्ये तापमान 40 डिग्री सेल्सिअसच्या वर गेलं की कोंबडी काय स्वतः घाम बाहेर काढू शकत नाही, म्हणून ती काय अंड्यांना घोळू शकत नाही, म्हणून जास्त पिल्ले निघू शकत नाहीत किंवा निघतच नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला काही जणांनी सुचवलं की आम्ही इन्क्युबेटर मशीन घ्यावं. मग अशा परिस्थितीत हा पण विचार केला, पण इन्क्युबेटर मशीनमधून तरी 12 महिने पिल्ले निघू शकतात ना? तर या प्रश्नाचं उत्तर घेऊ मित्रांनो. इन्क्युबेटर मशीन म्हणजे काय? इन्क्युबेटर मशीन म्हणजे एक अशा पद्धतीची व्यवस्था की कोंबडीशिवाय अंड्यांना योग्य प्रमाणात उष्णता, आर्द्रता व ऑक्सिजन सप्लाय करून जबरदस्त पद्धतीनं नियोजन करून आर्टिफिशियल पद्धतीनं, कृत्रिम पद्धतीनं पिल्ले प्राप्त करण्याच्या प्रक्रियेला इन्क्युबेशन आणि त्या यंत्राला इन्क्युबेटर असं म्हटल्या जाते. मग पहिला प्रश्न की इन्क्युबेटर मशीनमधून पावसाळ्यात पिल्लं निघू शकतात का? तर लक्षात घ्या, पावसाळ्यामध्ये कोंबड्यांना काय अडचण आहे? ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट आणि त्याचबरोबर थेंब शेडवर पडतात त्याचा आवाज. पण मला सांगा की इन्क्युबेटर मशीन तर निर्जीव आहे, कोंबडी सजीव आहे, मशीन निर्जीव आहे. मग ढगांचा गडगडाट झाला काय, विजांचा कडकडाट झाला काय, पावसाचे थेंब त्या ठिकाणी शेडवरती पडून वाजले काय, मशीनला काही फरक पडतो? अजिबात नाही. आणि मशीनच्या आतमधलं तापमान हे सेट असते. खूप पाऊस पडला, तापमान घटलं तर मशीनमधले लाईट हे चालू होतात, म्हणजे तापमान कमी झालं की लाईट चालू होणार, तापमान वाढलं की लाईट बंद होणार, सगळं या ठिकाणी कंट्रोल असते, नियंत्रणात असते. त्यामुळं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पावसाळ्यात 100% तुम्हाला सांगतो रेशो या ठिकाणी पिल्ले निघायला कसल्याही प्रकारची अडचण नाही. नंबर 2, हिवाळ्यात पिल्ले निघू शकतात का? तर हिवाळ्याचा तर प्रॉब्लेमच नाही. हिवाळ्यात कोंबडी खाली अंडे ठेवले तरी पिल्ले निघतात, मशीनमध्ये अंडे ठेवले तरी पिल्ले निघतात. हिवाळ्याचं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता तिसरा महत्त्वाचा पॉईंट आहे की उन्हाळ्यात पिल्ले निघू शकतात का? आता उन्हाळ्यामध्ये फक्त एकच बदल करावा लागते की जर खूप कडक ऊन पडलं, तापमान 40 डिग्री सेल्सिअसच्या वर गेलं तर आपल्याला मशीन उचलून काय करायचे, स्लॅबच्या रूममध्ये ठेवायचे, थोडं थंड वातावरण तिथं ठेवायचे. कारण पत्राच्या रूममध्ये जर आपण मशीन ठेवली तर उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनमधून पिल्ले निघत नाही. हा मशीनचा फॉल्ट नाही, हा वातावरणाचा फॉल्ट आहे, पण जो आपण सुधारू शकतो. काय होतंय, 37.8ला तापमान वरच्या साईडला सेट केले, पण तापमान 40 डिग्रीच्या वर गेले, लाईट बंद असून सुद्धा ह्युमिडिटी त्या ठिकाणी नसते, पण उष्णता फार वाढते म्हणून त्या ठिकाणी अडचण निर्माण होत असते. पण आपण जर उन्हाळ्यात मे महिन्यामध्ये थंड ठिकाणी मशीन ठेवली तर तापमान नियंत्रणात राहते. आणि मला सांगा, बाहेरच्या तापमानाचं मशीनमधल्या तापमानाशी काही घेणं देणं नाही. बाहेरचं तापमान कमी झालं, मशीनमधलं तापमान हे वाढतंय, जेवढं पाहिजे तेवढं त्या ठिकाणी सेट असते, त्यामुळं अचूक तापमान त्या ठिकाणी अंड्यांना मिळते.
अचूक आर्द्रता अंड्यांना मिळते आणि अचूक प्रमाणात ऑक्सिजन सप्लाय होतो. मला सांगा, सर्व गोष्टी योग्य पद्धतीनं जुळून 12ही महिने आल्या तर 12ही महिने पिल्ले निघायला अडचण आहे का? तर अजिबात नाही. फक्त उन्हाळ्यामध्ये थंड ठिकाणी मशीन ठेवा, बाकी तुम्हाला काही करायची गरज नाही. जर अंड्यामध्ये जीव निर्माण होण्याची शक्यता व क्षमता असेल तर 12ही महिने अंड्यातून पिल्ले या ठिकाणी निघणाऱ्या मशीन्स अवेलेबल आहेत. आणि मशीन जर व्यवस्थित घेतली असेल तर तुम्हाला सांगतो 12ही महिने मशीनमधून या ठिकाणी पिल्ले निघू शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये भीती वाटते सर, इतरांकडून मशीन घेतल्या पिल्ले काही निघाले नाही. पण तुम्हाला सांगतो की आपल्याकडे दर्जेदार पद्धतीच्या एकापेक्षा एक सरस इन्क्युबेटर मशीन्स आहेत ज्या माध्यमातून 12ही महिने पिल्ले निघू शकतात. पण तुम्हाला सांगतो, जेवढा थर्माकॉल बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनचा रिझल्ट आहे तेवढा इतर इन्क्युबेटर मशीनचा रिझल्ट नाही. यामागचं कारण म्हणजे थर्माकॉलमध्ये उष्णता टिकवून ठेवण्याची क्षमता असते, ज्यामुळं वीज जरी खंडित झाली तरी 2-3 तासापर्यंत आतमधलं तापमान डायरेक्ट कमी होत नाही, त्यामुळं अंड्यातून पिल्ले निघण्याचा रेशो अजिबात घसरत नाही. म्हणून लक्षात घ्या, जर तुम्हाला 500 अंड्यांचं जरी मशीन घ्यायचं असलं तर 100 अंड्यांचे पहिले 2 मशीन्स घ्या, त्या माध्यमातून आपल्याला हे जमतंय का बघा, त्यानंतर आणखीन 2-3 मशीन्स घ्या, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे 500ची एक घेण्यापेक्षा 100च्या 5 घेतलेल्या कधी पण चांगल्या, कारण 100ची एक मशीन बंद पडली तर 4 इतर मशीन सुरू राहतात. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे जबरदस्त दर्जेदार इन्क्युबेटर मशीन्स आहेत. लोक इन्क्युबेटर मशीन विकल्यानंतर सांगतात आमचं काम संपलं, आपण म्हणतो आमचं काम तिथून तर सुरू झालं. इन्क्युबेटर मशीन देणं फार सोपं आहे, परंतु ती मशीन चालवायची कशी, अंडे कशी ठेवायची, अंड्यातून पिल्ले निघाल्यानंतर त्यांचं लसीकरण कसं करायचं, त्यांना खायला काय द्यायचं, कशा पद्धतीनं पूर्ण मॅनेजमेंट असली पाहिजे, हे सगळं आम्ही 2-3 बॅच निघेपर्यंत मोफत सांगतो. आणि तुमच्याकडून आगाऊचा असा एक्स्ट्रा कुरिअर चार्जसुद्धा घेतला जात नाही. म्हणून ज्यांना दर्जेदार मशीन्स खरेदी करायच्यात, या व्यवसायातून जास्तीत जास्त नफा मिळवायचा आहे आणि त्यासाठी मशीनची जर गरज असेल तर तुम्ही 8421826262 या क्रमांकावरती कॉल करा. लखन सरांकडून सगळी मशीनबद्दल माहिती घ्या, त्यानंतर तुम्हाला पटलं, बरं वाटलं तरच मशीनची खरेदी करा. कुणावरही कधीही लाड सरांनी बळजबरी केली नाही. तुम्हाला आमच्यापेक्षा कोणी स्वस्तात देत असेल आणि चांगली सुविधा देत असेल तर ऑल the best तिथून घ्या. विषय हा नाही की माझ्याकडून घ्या, विषय हा आहे की आज कुक्कुटपालनाची गरज मशीन आहे, मशीन घ्यायला पाहिजे. तर ज्यांना ज्यांना खरेदी करायचे किंवा ज्यांना काही त्या ठिकाणी माहिती पाहिजे त्यांनी 8421826262 वर कॉल करायला हवा. तर हे होतं मित्रांनो विश्लेषण, ज्यात आपण बघितलं की इन्क्युबेटर मशीन जर योग्य पद्धतीची खरेदी केली तर मशीनमधून 12ही महिने कोंबड्यांची पिल्ले निघू शकतात.
मग अशा पद्धतीनं हे नियोजन असायला पाहिजे. पण कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये काय होते, बारीक सारीक चुका होतात, त्यामुळे आत्मविश्वास खचतो, म्हणून हा व्यवसाय फायद्याचा आहे का नाही असं वाटते. पण मित्रांनो, गॅरंटीनं सांगतो, हा व्यवसाय फार फायद्याचा आहे, फार जास्त नफा मिळवून देणार आहे. पण कुठंतरी आपलं काहीतरी चुकते म्हणून अडचण आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आवश्यकता आहे अचूक मार्गदर्शनाची, जे मार्गदर्शन Risingstar parbhaniच्या माध्यमातून आपण या ठिकाणी देऊ करत आहोत. Risingstar parbhaniचं जर या ठिकाणी मार्गदर्शन हवं असेल, जे की उत्पादनापासून विक्रीपर्यंत आहे, तर हे मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आपल्याला एकच काम करायचं आहे, 8421826262 वर कॉल करायचा आहे. या क्रमांकावरती कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की मग आपल्याला काय करायचं आहे, जो माझा फोनपे नंबर लखन सर पाठवतील 8265088460 8265088460 या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. एवढं केलं ना अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन या ठिकाणी मिळून जाईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल खऱ्या अर्थानं परिपूर्ण. मग खरंच कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती. आणि आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याचा आपण मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी आपण व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जो की मार्केटिंगचा यामध्ये मोफत सामील करून घेतला जाईल. तर हा संपूर्ण व्हिडिओ, ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. 12ही महिने इंक्युबिटर मशीनमधून पिल्ले निघू शकतात जर ती मशीन योग्य असेल तर काही चिंता या ठिकाणी बाळगायची आवश्यकता नाही, पण अचूक मार्गदर्शन यासोबत असलं पाहिजे. जर तुम्हाला कसल्याही प्रकारचा प्रश्न या ठिकाणी भेडसावत असेल, कुक्कुटपालनाबद्दल कोणताही प्रश्न सतावत असेल तर बिनधास्त कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपलं सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.